नमस्कार. श्री निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन भाग एकशे त्रेसष्ट आणि एकशे चौसष्ट. आपण कल्पनेनेच लोकांची सदाचरणी आणि असदाचरणी अशी विभागणी करतो आणि म्हणतो की सर्व लोक सदाचरण झाले सर्व लोक सदाचरणी झाले की मग मात्र जग सुधारेल. सर्व लोक सदाचरणी झाले की मात्र जग सुधारेल. तुम्ही प्रथम सदाचरणी व्हा, ठीक आहे, पण सर्व लोक कधीच सदाचरणी होऊन जग सुधरवणार नाहीत. काही तत्ववेत्ते तुम्ही सदाचरणी नाही म्हणून जग सदाचरणी नाही असा आपल्यावरच ठप्पा ठेवतात, असा आपल्यावरच आरोप करतात. आपण कितीही सदाचरणी असलो तरी जग सुधारण्यासाठी सर्वच्या सर्व कधीच सदाचरणी राहणार नाही, सदाचरणी होणार पण नाही. म्हणून हे काही विचारवंतांचे म्हणणे एका प्रकारचे दिवास्वप्नच आहे. म्हणून हे काही विचारवंतांचे म्हणणे एका प्रकारे दिवास्वप्नच आहे. सत्याची व्याख्या करण्याची तुमची इच्छाच तुम्हाला सत्यापासून जणू किडनॅप करून दूर ठेवते. सत्याची व्याख्या करण्याची तुमची इच्छाच तुम्हाला तुमच्यापासून जणू किडनॅप करून दूर ठेवते. शब्दाच्या पकडीत काहीच पकडता येत नाही, ते केवळ आणि केवळ शाब्दिक वर्णनच ठरते. हे समजण्याकरता ज्ञानी असण्याची मात्र मुळीच गरज नाही. पण इथे एक सोय मात्र आहे, ती काय की असत्याला मात्र पकडता येते. म्हणूनच श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, तुम्ही सध्या जे स्वतःला समजता, तुम्ही सध्या जे स्वतःला समजता ते तुम्ही मुळीच नाही, या अशा असत्याला मात्र पकडता येते. म्हणून शब्दांनीच सत्याचे वर्णन जर करायचा बालहट्ट असेल तर जे जे असत्य आहे त्याचेच वर्णन करून हे स्वीकारण्यासारखे नाही असा त्यावर सही शिक्का मारा म्हणजे झाले.
नेती नेती प्रक्रियांचा हाच गूढ अर्थ आहे. नेती नेती प्रक्रियाचा हाच गूढ अर्थ आहे. याकरता सार काय, असार काय याचा नेमका विवेक पाहिजे. असार सांडण्याची तयारी हवी. अशाच तयारीला अशाच तयारीलाच वैराग्य म्हणता येईल. जोपर्यंत मनाला असत्य काय हे ओळखताच येत नाही तोपर्यंत सत्याचा पत्ताच लागणार नाही. असत्याची विल्हेवाट लागली की सत्याचा स्वयंप्रकाश तुम्हीच असाल. शेवाळ दूर केले की पाणी, निर्मळ पाणी खाली आहेच. धूळ पुसली की बिलोरी आरसा जसाच्या तसा स्वच्छ आहेच. सापाला मारून धनावर बसलेला जो साप आहे तो मारूनच आपल्याला धन हस्तगत करता येते. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, मी आहे, मी आहे या निव्वळ ज्ञानाला धरून ठेवा. मी आहे या निव्वळ ज्ञानाला धरून ठेवा. मग ते ज्ञानच जणू स्वयंप्रकाशानेच प्रकाशित होईल. गाढ झोपेतून उठताच ताजेतवाने वाटते. गाढ झोपेतून उठताच ताजेतवाने वाटते याचे नेमके कारण सांगता येत नाही. तसेच स्वरूप स्थितीत असले की तसेच होते. तृप्तता येते, समाधान येते. स्वरूप स्थिती म्हणजे मी जसा पाहिजे तसाच आहे. स्वरूप स्थिती म्हणजे मी जसा पाहिजे तसाच आहे, जसा आहे तसाच आहे. पण हे दुसऱ्याला मात्र सांगू नका. सांगण्याचे काही कारणच नाही. कशाला सांगायचे? त्यांनी आपल्याला तसे विचारले का? मग का सांगून बुवाबाजी करायची? तुम्ही हे अनिर्वाच्य असे असलेले शब्दात सांगत असाल तर ती तुमची वस्तुस्थिती नाही. तुम्ही हे अनिर्वाच्य असे असलेले शब्दात जर सांगत असाल किंवा सांगत सुटत असाल तर ती तुमची वस्तुस्थिती नाही, हे ओळखा आणि गप्प राहा. निव्वळ असा. कल्पित, अस्थिर स्वला पण अखंड सातत्याची पार्श्वभूमी पाहिजे. कल्पित, अस्थिर स्वला पण अखंड सातत्याची पार्श्वभूमी पाहिजे. म्हणूनच हा कल्पित स्वपण स्वतःमध्येच कुठेतरी आपल्याला पण सातत्याची पार्श्वभूमी आहे अशी कल्पना करतो आणि देहबुद्धी ही त्याचीच उपज आहे आणि देहबुद्धी ही त्याचीच उपज आहे. भाग एकशे चौसष्ट.
श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, तुम्ही सुईच्या टोकापेक्षा तुम्ही सुईच्या टोकापेक्षा जेव्हा सूक्ष्म असता तेव्हा तुम्हाला सुई टोचू शकत नाही, उलट तुम्हीच सुईला टोचता. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, तुम्ही सुईच्या टोकापेक्षा जेव्हा सूक्ष्म असता तेव्हा तुम्हाला सुई टोचू शकत नाही, उलट तुम्हीच सुईला टोचता. स्वतःबद्दलच्या सर्व चिंतेचा त्याग करणे यालाच समर्पण असेही म्हणतात. हे मुद्दाम करता येत नाही, हे मुद्दाम करता येत नाही. हे आपले मूळ स्वरूप जाणले की मात्र आपोआप होते. सर्व चिंता, व्याप, काळजा, भीती इत्यादी आपला छळ करतात हे जाणणे कशामुळे शक्य झाले? तेच आपण अगोदरपणाने असणारे असणे पण आहोत. शाब्दिक समर्पण हे भावनात्मक असते, ते ज्ञानात्मक नसते, म्हणून त्याचे विशेष असे मोल पण नसते, असे श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात. ते असे मोल नसलेले संकटकाळी कोसळू शकते. बहुतेक गुरुसमर्पणाचा शेवट हा अशा प्रकारच्या शोकांतिकेतच होतो, निराशेतच होतो. कळकळ असेल तरच हा धोका टळतो. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, खरा गुरु कधीच ठराविक कल्पना, भावना, प्रतीके, प्रतिमा, श्रद्धा, मान्यता, मते यात स्वतःला बंदिस्त करून ठेवत नाही व ज्या शिष्याला तो असे हेच सांगतो तो शिष्य पण त्याच्यासारखाच होतो. या बाबतीत सावध राहण्याची कळकळ दोघांच्याही ठिकाणी सारखीच असते. जीवन जिकडे नेईल तिकडे जाण्याची तयारी त्याची जरुरी हे गुरु शिष्याला पटवून देतो. एकदा एकाने श्री महाराजांना विचारले, स्वरूप ज्ञान होण्यासाठी काही योग्यता, काही पात्रता नको काय? आमचा स्वभाव हा एखाद्या पशुवत वासना, कामना, इच्छा, पाशवी इच्छा असा बनला आहे, काय करावे? यावर महाराज म्हणाले, पशुला तसाच सोडून द्या, असू द्या तो, तो तुमच्यापेक्षा निश्चित बरा आहे. तुम्ही कोण आहात? तुम्ही अगोदरपणाने आहात म्हणून तर पशुला पशु आणि ईश्वराला ईश्वर इत्यादी म्हणू शकता आणि पशु किंवा ईश्वर पण असू शकता.
कारण तुम्ही असणेपणाशिवाय काहीच नाही. याच समजामध्ये स्थिर व्हा. या समजाला ही असणेपणाची खरंच समज आहे की नाही याला पुराव्याची शहानिशा करण्याची मुळीच गरज नाही. तुमच्या स्वतःच्या अस्तित्वापेक्षा म्हणजे तुमच्या अगोदरपणाने असणाऱ्या अस्तित्वापेक्षा अधिक प्रत्यक्ष कोणताच पुरावा नाही. तुमच्या स्वतःच्या अस्तित्वापेक्षा म्हणजे तुमच्या अगोदरपणाने असणाऱ्या असणेपणाच्या अस्तित्वापेक्षा अधिक प्रत्यक्ष असा कोणताच पुरावा नाही. तुम्ही कसेही असा, केव्हाही असा, कुठेही असा, तुमचा पुरावा स्वतः न सांगताच तुमच्यासमोर नित्य हजरच आहे. स्थळात, काळात कुठेही गेले, कितीही दूर गेले तरी तुम्ही तिथेच जागच्या जागी असताच असता. इथे हे नेहमीच सर्वत्र असते. जितके इथे तितकेच तिथे पण असते. आणि आत्ता हे नेहमी करताच असते. मी देह आहे म्हणजे मी देह, मन, बुद्धी, अहंकार आहे हे ज्यामुळे जाणणे शक्य झाले ते अगोदरपणाने असणारे असणेपण आपणच आहोत. हेच मी देह आहे या कल्पनेकडे जाणे होय. हेच मी देह आहे या कल्पनेपलीकडे जाणे होय. मग तुम्हाला आढळेल की स्थळ आणि काळ हे तुमच्यातच आहे. तुम्ही स्थळ काळात नाही. एकदा, फक्त एकदाच तुमच्या हे लक्षात आले की मग स्वरूप ज्ञानाच्या मार्गातील मुख्य अडथळा हा दूर झाला म्हणूनच समजा.